दहा रुपये बोला केदार. दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये गावार, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, बोलायच भाऊ, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये. आता एकोणीस झाले, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये मांडा, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये.
पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर, शंभर, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच, एकशे दहा, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा, एकशे दहा, सात कॅरेट आहे. एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, एकशे तीस, बोलून घे, एकशे तीस, एकशे पस्तीस, चाळीस, पन्नास, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये. तीन राजू बनसोडे, दोन चौधरी.
चल, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो गवार, अकरा, बारा, तेरा. इकडला मांडली ती गवार कमी दिली. अकरा रुपये किलो गवार, अकरा, अकरा, बारा. लक्ष्मण दोन राहिले घ्यायचे तुला. एकशे दहाचे दोन आहेत. चेतन दोन शिल्लक आहे याच्यात. ही दोन राहिले लक्ष्मण, लक्ष्मण सोन्या नाही ते दोन कॅरेट एकशे दहा. चल उचल या ऐंशी ऐंशी मागचे. ए, वीस रुपये किलो गवार. या अकरा रुपये काढा करू गवार एवढी. काय तू जाऊ दे त्याला. ही गवार दोन कॅरेट वीस रुपयाला आमचा. सोळा भारी आहे. सोळा, सतरा, अठरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये किलो, वीस रुपये इकडे, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये. भाऊमाडी नाव काय करे? बारा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा. ए चला भाऊ, ए, ए, ए भाऊ, पंधरा रुपये किलो, चल पंधरा मांडू का? हा? माल पाहिला का? काय माल आहे? पंधरा रुपये किलो मांडू का? असं बोलत आहे ना. पंधरा, वीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, हा ना फुलंब्री ते अं, माल भारी. चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. हा कशाला बोलायला तर मला घेणं देण्याचं. रुपये किलो मी अगोदर सांगत असं नसलं तर. तीस रुपये किलो, तीस बोलायचं का? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. पोपट बोलायचं. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो. हा? नाही, तीस रुपये याचे दोन्ही माहिती दोन द्याल दोन. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, सगळ्यांची तीस बोलून घ्या. तीस रुपये किलो, तीस रुपये, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो. एक भारी भाले भारी लावून घे. एकतीस रुपये किलो. काय माहिती? एकतीस रुपये किलो, एकतीस, एकतीस, बत्तीस, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो. भैरू मामा मांडे कन्या केला मार. वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो,
बोला तीस रुपये किलो. इधर तीस रुपये बोल केले. तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये. हा हा? कोणतं कस काय? तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस मारे गडक पाटील मारे भाभी पठाण हिला ना.
चला मुगड मुगड पायऱ्या घर.
मुगड मुगड किती तो म्हणे बोल. दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये मुगड, एकशे वीस रुपयाला मुगड, एकशे वीस झाले, पंचवीस मुगड, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये माल ज्यादा आहे, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये ज्यादा आहे, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपयाला मुगड, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपयाला मुगड. करू दीडशे. हा एकशे तीस, एकशे तीस गायकवाड, एकशे तीस, एकशे तीस, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये मांडरे. चौदा एकशे पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, तो नाही पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, दोनशे, दोनशे रुपयाला कॅरेट उकटी, दोनशे उकटी ना, दोनशे रुपये उकटी, दोनशे पाच रुपये उकटी, दोनशे दहा रुपये उकटी, पंधरा रुपये, पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस. एक हटकर मान, एक याला मान आणि इमोट आली दहा रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये याला आरके मध्ये मान. नाव घे त्याच, मी सांगतो या आधी पहिलं नाव घे. पन्नास रुपयाला उकटी.
पन्नास आणि दहा साठ रुपये लगेच जाऊ.
हा
साठ रुपये लगेच.
आणि याची किती झाली होती? दोनशे, याला दोनशे पंचवीस. कोथंबीर, कोथंबीर. बर, दोनशे रुपये व्हायचे अजून. दोनशे रुपये, अडीचशे रुपये, तीनशे रुपये, ती गेली तीनशे रुपये, सव्वा तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, चारशे रुपये, सव्वा चारशे रुपये, साडेचारशे, पाचशे रुपये, साडेपाचशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सव्वा सहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये, साडेसहाशे रुपये. एक कामंत माठ, एक राजू बनसोडे माठ, एक ए रमजान.
चल रे खरबूज, इकडे या ना, शूटिंगला या की. हा मला काही कोणाचं आहे पण हे नाव गाव?
पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो वाढू का? पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा पंधरा वीस चल. पंधरा रुपये किलो कारले, पंधरा रुपये किलो. अरे पंधरा रुपये किलो, दहा रुपये किलो. गायकवाड फुलवर घ्या शंभर रुपयाला. वीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, भारी माल आहे. तीस रुपये किलो मामा, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, तीस रुपये, तीस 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 तीस म्हणा गायकवाड. फुलवर जाऊन दे दोन चार शंभर शंभरच्या. कुठला गवार टमाटे घ्या सात साठ रुपयाला. हा किलोवर या इकडून या.
पंधरा किलो.
चला, दोन रुपये किलो, तीन रुपये किलो, तीन रुपये किलो डांगर. केदार मामा, तीन रुपये किलो, हा चार रुपये किलो, पाच रुपये किलो म्हणू का? पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, हा पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, हा पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, पाच पाच रुपये किलो, पाच रुपये किलो, सहा रुपये किलो मान चकले मामा. दहा रुपये किलो, दहा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो भाभी चले, अकरा रुपये किलो, अकरा अच्छी, अकरा रुपये किलो, अकरा, बारा रुपये किलो, बारा, बारा रुपये, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा अच्छी, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा नाही तेरा, तेरा रुपये किलो, तेरा, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये भाभीला कर काटा वीस रुपये गजानन सर तीन तीन घंटे शेडगे मामा, चला इकडे शेडगे मामा. माल चांगला आहे. शंभर रुपये किलो. काय मागणी का भाऊ म्हणू भाऊ? ए, नव्वद.
रुपयाला फुलवर कोणाचं दोन नको घेऊ बहुतुल नारायण. चाळीस रुपयाला मन मयूर एक वांग. कितो किती तो? चला चला, गवार गवार. एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये. अय, दोन किलो कोण देईन? नाही. तेवीस रुपये, वीस रुपये झाले. चो चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. तुला बोलायचं. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस चोवीस रुपये. गवर भारी, गवर भारी. ते माग आता वीस रुपये गवर तरी.
पण तिच्या आतच.
मांडू का पटकन बोला. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. गडक ए गडक. चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये. क्वालिटी चोवीस रुपये. तुला किती घ्यायची आहे?
पाचशे किलो मी घेतले.
मांडरे पंचवीस रुपये किलो. चल.